मित्रांनो ह्यो बघा पाकट, बघा पाकट, डोलीन पाकट भेटलाय. ह्यो बघा कसा उठतो बघा, ह्यो बघा जितारी पण आहे बरोबर. दोन तीन आहेत त्याच्यान, याच्यान दोन तीन आहेत. ह्यो बघा आहे बघा, आहे बघ साईज बघ करपालीची, डेंजर डेंजर. मित्रांनो
Welcome to the VashiGaon wala.
नमस्कार मित्रमंडळ, वाशीगाव स्वागत आहे तुमचा नवीन व्हिडिओमध्ये. तर आजची व्हिडिओ आपली भारी, जाम भारी असणार आहे, कारण आज आपण चाललो ट्रॉम्बेकरांच्या बरोबर डोलीवर. आणि ते साईड आता मावरा तुम्हाला माहितीच आहे का ते मावरा भेटतं. तर तिथं आपल्याला मोठ्या मोठ्या करपाल्या बघायला भेटतील, मोठी कोलबी सफेदवाली, आणि बघू अजून काय काय भेटतंय. तर आपला मित्र साहिल आहे, त्याचं मित्र आहेत ते किरण म्हणून आहे. तर आपण त्यांच्याबरोबर जाणार आहोत. आता आपण इथून होडीवर जाऊ, आपले बोटीन जाऊ आणि मग नंतर त्यांच्या बोटीमध्ये आपण शिफ्ट होऊ. तर बघू आज, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, भेटूया आपण. आता थांबा जरा, या टाकायला कोण नाही आम्हाला होडीवर, म्हणून थांबल्यावर तो साहिल पण ब्रिजच्या खाली भेटतो, तो बेसले. तर जोपर्यंत आपल्याला जायच्या अगोदर तुम्ही व्हिडिओला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जे नवीन असेल त्यावेळी पहिला लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया आपण होडीमध्ये. तर मित्रांनो आता आपण पोचलो आहे. बघा अटल सेतू आणि ही त्याच्या मित्राची बोट, किरण म्हणून आहे त्याची बोट आहे. आणि इथंच आपल्याला डोली उचलायच्या आहेत. तर बघू आज काय काय भेटतं आपल्याला. यांच्या होडीमध्ये आता जाऊ.
दोन शिकल्या बेनल्या डबलची. हॅलो, पहिला वजन 750 होईली, एक शिकली बेनली 760 होईली. बीजी डबल अर्धाच वजन केली, पूर्ण डबल करूशी बेनली, 20 ग्रॅम वाचली.
फुल कॅबिन बनवले आहे.
अरे मग मम्माकडे जा आणि मम्माकडून पैसे घे.
या आतमध्ये नाही ये.
तो काय नाही शिंगाडा.
A few minutes later.
तर मित्रांनो आता आपण सुरुवात करूया डोल उचलायला. तर बघूया पहिल्या डोल्यात आपल्याला काय भेटतंय. आता सगळं रेडी होईल बघा. तर मित्रांनो आपण चाललो आपल्या सदावर. भाई आज काय भेटेल डोलीला?
कोलबी कोलबी बस.
अजून बस करपाली
करपाली भेटते ना तुला.
बघूया.
हा बघूया.
आता इथं 5 डोली लावलेल्या त्यांनी, तर ते सांगतात कोलबी आणि करपाली भेटत. तर बघूया आता आपल्याला काय काय भेटतंय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो आपला पहिली डोल उचलायला सुरुवात करूया.
सुटावून मारलेला आहे. आता बघूया. पैशांचे बॅग आले. बारकी जितारे, दोन जितारे द्या. हे बघा जितारी, बघा जितारी. करपाल्या बघा.
किलो वाटत.
काय शंभर.
ठीक आहे.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, ही जवळजवळ 700-800 ग्रॅमची कुर्ली असेल. मला तर आवरत वाटतं 700-800 ग्रॅम जास्त नाही होणार, पण एकदम कडक वाटतंय, भरलेले आहे एकदम. हा, तुम्हाला दाखवतो आता. ही डोल पलटी मारू द्या फक्त पर सोडून, मग तुम्हाला दाखवतो ही चिंबोरीची साईज आणि कशी आहे कुर्ली. थांबा 2 मिनिट. जितारी पण बघा, हे बघा,
हा इथं.
छोटे तांब पण आहे त्याच्यात. आता या करा तुझा. काय झाला कॅमेरा? चिंबोरी कर ती, चिंबोरी कर.
शिवडू बांध ती पहिला.
बघा साईज बघा मित्रांनो.
बांध बांध.
करपाली आली ती.
दाखव ना.
अरे माय कडक आहे ना?
कडा काय?
बघा. तुला आई समोर ठेव, समोर ठेव.
मोठ्या मोठ्या करपाली आहे. करपाली उचल ना, करपाली.
साईज बघ.
करपाली मोठ्या मोठ्या करपाली आहे.
1 किलो नाही, 900 ग्रॅम, 850 ग्रॅम.
तो खालची दाखव.
करपालीची साईज चालेल चिमुर बारके.
हातात मावती.
ही बघ साईज बघ करपालीची.
हाताने माव.
डेंजर डेंजर मित्रांनो, साईज बघा करपालीची, हाताच्या पेक्षा मोठी. आणि यो दांड्या या बघा.
एकदम ते हिला बांध.
ही बघा छोटे ताम, हे बघा.
हिला बांधतो. उरवतो.
तर मित्रांनो, आपण जातो दुसऱ्या डोलीवर.
चालव चालव चालव.
मासा छोटे वडे आणि बारक्या चिंबोरा जामच. ओ बोईस आले, कचरा जाम पडले वाटतं याचं. तर मित्रांनो, दुसरी डोल खेचूया, बघू याच्यामध्ये काय भेटतं आपल्याला. हे करपालीची साईज एक नंबर आहे. आमच्या आवरानं भेटत आता जास्तीत जास्त जास्त आवरी साईज गावली तर त्याच्यावरती नाही.
कमी झाली.
मित्रांनो, दुसरा डोली तर आता कोंडा येईल लवकरच. याच्या बघूया आपल्याला काय काय भेटतंय. ही बघा जितारी, याच्यात कोलबी आहे, कचरा पण जास्त आहे, बोईस जास्त आहे, बोईस जास्त आहे,
कचरा पडला. कोळी खपली.
बोईस जास्त आहे, बोईस. पाकट मित्रांनो, पाकट आलेला आहे. मित्रांनो, बघा पाकट, बघा पाकट, डोलीन पाकट भेटलंय. बघा कसा उडतो बघा, हे बघा जितारी पण आहे बरोबर. बघा पाकट बघा, करपाल्यांची साईज तर एक नंबरच आहे. हा बघा जितारी. साईल पाकड उचला.
मारा लागला.
अरे उचल पाकट, उचल पाकट.
एकच होती.
दोन तीन आहेत त्याच्यात, याच्यात दोन तीन आहेत. यो बघा, आहे बघा, आहे बघ.
पहिला पाकट भेटला पहिला. काटा ज्या तंतो
काय काय करू?
द्यायचे बस जे ठेव.
कारपाल उरली दे प्रथम कारपाल
येऊन दे.
जा किरण
काय?
काय
कारपार उरवेल तो अख्ख्या पाकट सगळा उरवेल.
पाकड पाकड उरली सगळा
ए धर.
काटा बघ.
वत्तस वत्तस या चालली
बंद मग.
देवे नाव रे
ते सुटते एक एक पाच.
किरण सुद्धा असतो. एक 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 वरून दे.
दोन दे, दोन तीन दे.
दोन तीन दे. सुपर आहे बांधा तुझ्या.
बस बस दे बस.
बस दे.
करपलदा
कारपाली साईज बघ.
चिंबोरी चावली.
जितारी ती
सोरेल जाते सोरगल आईली पाहिजे बरे तुझ्या रंग.
पकड. कर दे.
एक नंबर
दे.
भरपूर पडले.
ए लवकर.
कसा भाव होतो बघा करपाली बघा कशी होते. साईज बघा मित्रांनो करपालीची. जिताऱ्या बघा नुसता जिताऱ्या.
ही जाईल होती.
आपण जरा एक दिवस लेट आलो पण जाऊन दे. काल पाकट होता?
नाही, काल होता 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 याला होता.
काल नव्हता ना तुला? तुमचा अलग अलग आहे.
हा.
अलग अलग आहे.
तर बघूया याच्यात काय भेटतंय.
असणार होतो. मला बी तो बी काही म्हणतो ना, कालच्या डगरवरती नाही नव्वानी चालला आहे.
काय ले कायचं नवीन.
त्याची साईज वाढते. काल वाढले आज मोठ्या
करपाली
खाजऱ्या गारपाल्या असं.
याच्यात काय, याच्यामध्ये जितारे आहे, जितारेच आहे त्याच्यात. जितारे आणि बोईस आहे बारीक आणि कोलबी पण दिसते जरा जरा. याच्यामध्ये याच्यान करपाले आहेत. करपाले बघा किती आहेत. हे तुमच्या दुसरी.
ए चिंबोरे गेल्या 500.
जाऊ घे काही ना हे ती सुद्धी.
ए बाबा थांब, चावू नको, थांब आईली बघ.
आणि खाली
हो हो हो.
ठेवा ये साईड.
ये आणि तिथं चिंबोरे बघ बघ
करपाले बघा कसं होतं.
बांध ना मग. बघ कापतो.
ह्याच्यान पण दौऱ्यात करपाले आहेत.
देवाची कृपा आमावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
मित्रांनो चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या सगळ्या भरलेल्या आहेत एकदम कडक. पोलीस नाही भिजवला. शेवटची डोल मित्रांनो, बघूया या डोलीमध्ये आपल्याला काय भेटतंय. आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण तर व्हायला, पाखट बिकट भेटलेलं आहे. अजून काहीतरी एक मोठी जितारी आली पाहिजे. बघूया याच्यात काय भेटतंय. मुंडल मुंडल बघा,
कोल्याची लाटांशी घेतान टकरी, धंदा धोक्याचा दर्याची करतान चाकरी. जुळतान मचव पाण्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. नात दर्याशी कोल्याच्या जीवाच जोरलं, रतन मोत्याच त्याच्यान आम्हाला गावलं. बसला इसमू कमलावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. ए जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
साईज बघा मित्रांनो करपालीची.
अरे सुकला नाही रे.
आपल्या इथे एवढी मोठी साईज भेटत पण नाही, पण इथं बघा साईज बघा, जेलीफिश.
तुला
सगळा मोरा डिवाइड करते निसतील सगळा पटापट.
ये ये ते चालन खाली कर नाही ते चालन काटून चालन का रे.
टाक त्याच्यात उरल.
उरल ती.
मावर मस्त
खादरी बिदरी आणि गोजरी.
चिंबुरी काय सगळे मोरी
तर चला.
करपाली नाही सगळी. दोन नको बदलू, चिंबोऱ्या पक्के आहेत.
बाबा चुंबर जाम
हे बघ धावत्या ती बघ करपालीचा भुस्सा.
सोडला.
सोडली ती. ते चूक दे. बांध बंद कर. ती चावली बघ.
दादा.
अंगावर अंगावर. हा चिंबूर रेली चिंबूर बघायला पाहिजे काही होती ती कोणती डोली नाही. सेकंडला डोली नाही नाही.
येत डोली नव्हती ना, यो कांदा बदल सेकंड लास्ट.
जागा दे.
तर मित्रांनो आता आम्ही आलो आलो. तर मित्रांनो आता आम्ही आलो घरी. आता म्हणजे ब्रिजवर आहे, घरी चाललो. व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकर नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.